तर गरमागरम पुरी आणि आमरस कोणाकोणाला आवडते? इथं बघा, मस्त ही पुरी तयार केलेली आहे. झटपट असे मस्त टम्म फुगलेली पुरी तयार झाली. भरपूर साऱ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि रसाळ आंबे घेतलेले, अगदीच मस्त आंबे घेतलेले आहेत आणि त्याचा मस्त की रस काढून घ्यायचा. तर बघा, मस्त पुऱ्या तयार झाल्या आहेत. त्याचे ना आंब्याचे डेके काढून घ्यायचे आणि त्याचं थोडंसं रस आहे ना, ती लस काढून टाकायची आणि छानपैकी आता आपण आमरस करणार. त्यासाठी भांडा घ्यायचा आहे, मोठं असं भांडं घ्यायचं आहे. त्यात आंब्याचा सगळा रस काढून घ्यायचा, त्याचा गर वगैरे काढून घ्यायचा आहे. अजिबात मिक्सरला वगैरे मी लावणार नाही. झटपट असा आमरस आहे. तर मी ह्याच्या रेसिपी बरोबर बऱ्याच वेळेला टाकल्या आहेत, पण आता पुन्हा करणार आहोत आणि मस्त की आमरस तयार झाला. त्यात थोडंसं साखर टाकायची, तर कमी जास्त तुमच्यावर आहे. तुम्हाला गोड कमी असायचं तर कमी टाका, जास्त पाहिजे तर जास्त टाका. आणि आंबेही गोड असतात. आता इथं बघा, आमरस भरपूर सारे झालं, मस्त की झालेले आहेत. इथे छानपैकी आमरस तयार झालेला आहे. इथे पुरी आणि आमरस तयार झालेला आहे. आता सजवून दाखवणार आहे. चला तर मस्त की आता आमरस तयार झाला. वाटीभर खायचं, 2 वाट्या खायचं, किती वाटी खाता तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी 1-2 वाट्या नक्कीच खाते. पुरी आणि आमरस तयार झाले, या खायला. मग चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बघायला. तोपर्यंत बाय बाय. मग या खायला आमरस पुरी.